झापुक झुपुक हा चित्रपट जो आहे सुपर डुपर फ्लॉप जे आहे ते ठरलेला आहे. जिओ स्टुडिओज जे की या चित्रपटाचे प्रोड्युसर होते, त्यांचा संपूर्ण पैसा जो आहे ते पाण्यामध्ये गेला असं आपण म्हणू शकतो. एकीकडे पाहायला जर गेलं तर या चित्रपटाचे बजेट 5 कोटी रुपये होते. चित्रपट जो आहे जिओ स्टुडिओने चांगल्या प्रकारे तयार करण्याचा प्रयत्नही केला, तयारही झाला, ऑडियन्सने चांगले रिव्ह्यूजही या चित्रपटाला दिले होते मिक्स प्रकारचे. आणि शेवटी कलेक्शन जर सांगायला गेलं तर 14 दिवस ओलांडलेले आहेत बघा, नेटमध्ये 1 कोटी 15 लाख रुपये कमवलेले आहेत. तर हाच आकडा टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 1 कोटी 31 लाख रुपयांवरती गेलेला आहे. आता 14 दिवसापर्यंतची कमाई जर सांगायला गेलं तर आता तर आकडे दिवसाला 1 लाखांच्या घरात येत आहेत बघा. 13व्या दिवशी 1 लाख कमवले, 14व्या दिवशी 1 लाख कमवले. त्यामुळे आता तर कोणत्याच प्रकारे दिसत नाही की हा चित्रपट त्याचे बजेट जे आहे ते रिकवर करेल. एवढे मोठे बजेट होते 5 कोटी आणि कमाई जी आहे फक्त झाली बघा जवळपास 1 कोटी 15 लाख रुपये. तर तुमचं मतही नक्की या चित्रपटाबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.